जनतेची दिशाभूल करू नका ही तुम्हाला विनंती असेल आणि तुमचं उत्तर आम्हाला काही पटलेलं नाही असेल. आणि आमची एक ख्याती आहे, इथेच आम्ही कुवळेकर बुवांचा प्रश्न फुटल्यानंतर इथेच याच स्टेजवरती सत्कारही केलेला आहे. तरी तुम्ही व्यवस्थित जर चांगलं बरोबर आमच्याप्रमाणे उत्तर असेल तर आम्ही त्या बुवांचा सत्कार नेहमी करतो. हे आमच्या संगमेश्वर पूर्ण पंचक्रोशीतल्या सर्व शाहिरांना माहिती आहे, त्यामुळे तुम्ही उत्तर दिलेलं खोटं आहे. आणि मी आमच्या आता दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय आणि मुलांना घेतोय.
निलेश वरवटकर यांच्याकडून माझ्यासाठी खास पाचशे रुपयांचं पारितोषिक आले, धन्यवाद. पेपाट बरं, बुवानी छान सादरीकरण केलं त्याबद्दल धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खरंच खूप शुभेच्छा. पण पण बुवा हे पेपाट तुमच्या नाही झेपायचं, त्यामुळं नाद करू नका. आता माझ्याकडून एक गाणं बुवांना सप्रेम भेट. नाही राहिली तुझ्या तर कसा सामना करशील मग, अरे नाही राहिली तुझ्या तर कसा सामना करशील मग, अरे करू नको दगदग, अरे करू नको दगदग, आता तुझा उठतो का हलवून बघ. नाही राहिली तुझ्या तर कसा सामना करशील मग, नाही राहिली तुझ्या तर कसा सामना करशील मग, अरे करू नको दगदग, आता तुझा उठतो का हलवून. तुला खर सांगतो खर, तुझे हरलेच सारे वीर, तू विसरला स्वयंवर, पडला धनुष्य गांडीवर. तुझी सोन्याची लंका ही, तुझी सोन्याची लंका ही कशी वाचवशील रे मग. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो का हलवून बघ. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो का हलवून बघ. तुझा विश्वास ज्याच्यावर नाही उठत झेपल्यावर, ताबा ठेव गर्वावर सांगे हनुमंत हा वीर. उपाय राहिला नाही काही, उपाय राहिला नाही काही, कसा हंटा हलवून बघ. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो का हलवून बघ. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो का हलवून बघ.
अरे करू नको दगदग आता तुझा उठतो कालवून बघ. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो कालवून बघ.
नाही राहिली तुझ्या तर कसा सामना करशील मग. नाही राहिली तुझ्या तर कसा सामना करशील मग. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो का हलवून बघ. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो का हलवून बघ. नाही राहिली
नको दगदग आता तुझा उठतो कालवून बघ.
कसा सामना.
अरे करू नको दगदग आता तुझा उठतो कालवून बघ. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो कालवून बघ. अरे करू नको दगदग आता तुझा उठतो कालवून बघ.
मग बुवा कसा आहे पेपड? हा हा खतला होतो. अग साजणी माझ्या बाया भुकल्यान ग, अग साजणी माझ्या बाया भुकल्यान ग. काय म्हणायचं आहे तुरेवाल्याची मिशान र, आज रणात काढला घाम र. आहे तुरेवाल्याची मिशान र, आज रणात काढला घाम र. काय समजतो तू स्वतःस र, काय समजतो तू स्वतःस र. अहो चांदिवडे चांदिवडे, अहो चांदिवडे नका खाऊ फुकाचा भावर. का समजता स्वतःस बाजी रावर. अहो चांदिवडे नका खाऊ, आहे पुरेवाल्याची मिशान र, आज रणात काढला घामर. आहे पुरेवाल्याची मिशान र, आज रणात काढला घामर. काय समजतो तू स्वतःच र, काय समजतो तू स्वतःच र. अहो चांदिवडे नका खाऊ फुकाचा मावर. काय समजता स्वतःच बाजीरावर. अहो चांदिवडे. बरं, माझी काही चूक झाली असेल तर त्यासाठी एक माझ्या स्वलेखनीतून अवतरलेलं हे गीत तुमच्या समोर सादर करतो. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. सारे गमप रे मप धनी मप धनी सा प ग रे नी ध प ध म प ग रे, सारे म प ध प म ग रे सा नि ध नि सा. आणि म्हणून मला काय म्हणायचं, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा. शुभ आशीर्वाद हा, शुभ आशीर्वाद हा, शुभ आशीर्वाद हा ठेवा माझ्या सा. संस्कृतीचा हा चालवण्या वसा, संस्कृतीचा हा चालवण्या हा वसा. बरं, धन्यवाद. हे हे बरं, माझ्या प्रतिस्पर्धी शाहीर रोहित चांदिवडे यांना विनंती करतो की स्टेजवरती या. हे तुझ्या नामे समारणी मी रंगलो रंगा, आता माझी चिंता सारी तुला पांडुरंगा. गाईले अभंगा तुझ्या, गाईले अभंगा, गाईले अभंगा तुझ्या, गाईले अभंगा.
रंगलो रंगा, आता माझी चिंता तुला पांडुरंगा. गाईले अभंगा तुझ्या, गाईले अभंगा, गाईले अभंगा तुझ्या, गाईले अभंगा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंदा, उपेक्षू नको गुणवंतानंदा.
रघुनायका मागणे तुझा,
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. अलीकड ये मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकड ये मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अयोध्येचा राम गोकुळचा घनश्याम, हे अयोध्येचा राम गोकुळचा घनश्याम, अयोध्येचा राम गोकुळचा घनश्याम, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई,
पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई,
हे पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई,
पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई,
हे पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई,
पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई.
अयोध्येचा राम गोकुळचा घनश्याम, अयोध्येचा राम गोकुळचा घनश्याम, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई,
पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.